दोन मिनटं.
हा कोण आहे?
ते इंडियन अमेरिकन आहेत तिकडचे.
अच्छा, इंडियन अमेरिकन आहे.
या या फर्स्ट जनरेशन इंडियन फक्त मीच आहे भारतीय.
अच्छा, भारतीय तुम्हीच एकटे आहात.
हो, फक्त भारतीय मीच आहे.
वा वा.
आणि या कॅप्सूलमध्ये आहे फर्स्ट.
नमस्कार, सुप्रभात. ह्या करिश्मा आहेत, ह्या बारामतीत राहतात. आता तुमची यशोगाथा सांगणार आहे. आपला मतदारसंघ हा आपला अभिमान काय यशा आपल्या ज्या तुम्ही या ना, या या या. अरे तुमचं केवढं कर्तृत्व आहे त्याच्यात, असं कसं तुमच्या आशीर्वादामुळे तर लेक पोचली. या या, सांग तुझी कथा सांग, कशी नासात गेली हे हे आपण
या, मी नासामध्ये काम करते. एट आठ वर्ष आधी नाही का इंटर्नशिपमधून सुरू झाले आणि आत्ता थोडं शिकली मी बारामतीमध्येच.
तू शिकली कुठे ते सांग आधी. लोकल शाळेत, कॉलेज.
आणि हा लो लोकल मरा मराठी मीडियम सातव हायस्कूलमध्ये, कॉलेज शारदानगरमध्ये होतं. आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंग मी महाडमधून केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग फ्रान्समध्ये मास्टर इन स्पेस स्टडीज होऊन तिथून मी यू एसमध्ये गेले इंटर्नशिपसाठी.
मग हे नासाचा ब्रेक कसा मिळाला?
फ्रान्समधून.
फ्रान्सला शिकायला गेल्यामुळे.
हां, तिथून मला इंटर्नशिप मिळाली कॅलिफोर्नियामध्ये, NASA Ames Research Center.
Wow, very good, so proud of you.
Thank you.
आई वडील गेले का नाही अमेरिकेला?
नाही जायचं आता.
अरे पासपोर्ट केला का नाही?
येतील येतील.
हा, केलेले
आता केलाय.
हो, पासपोर्ट केला आहे.
केलेलं आहे.
गुड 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 गुड, छान.
हे मिशन पॅचेस द्यायचे होते तुम्हाला.
ओ वाव,
इथे सरनेम असतं इनामदार.
अच्छा, इनामदार.
या एट जे एट क्रू मेंबर्स असतात त्यांचे नाव असतं आणि इंडियाचा flag.
हां हां हां, ओके ओके ओके.
I I am only Indian.
O wow wow.
इंडियाचा फ्लॅग आहे तिथे.
अच्छा, मग हे अमेरिकेचा फ्लॅग, हा इंडियाचा फ्लॅग, हा तुमच्यामुळे अमेरिकनचा फ्लॅग.
या या इंडियाचा. या या हे अमेरिकनचा फ्लॅग आणि दुसरे दोन क्रू मेंबर्सचा, इटली अँड रोमेनिया.
ओ वाव, क्रू मेंबर इटलीचा ह्यातलं कोण आहे आता?
या,
एक इटली, नाही नाही, इटलीचा कार्लिनो, कार्लिनो इटलीचा, रोमेनियो ओपिस्को इन Romania, हे अमेरिकेचे बाकीचे, आणि हा भारताचा फ्लॅग याच्यावर आला इनामदारांमुळे.
फक्त मी आहे. हा, इटलीचा कार्लिनो. हो हो आणि एक रोमेनियो ओपेस्क्यू. Yeah yeah and and everyone else is American.
वा वा वा.
Yes.
आणि हे काय?
ते पण सेमच मिशन पॅच आहे, फक्त डिफरंट डिझाईन.
हा मिशन पॅच आहे.
इथे मून.
अच्छा, हे काय इनामदार लिहिलं इथे?
या, इनामदार. आणि ते मूनवरती चालणारी men and women, because the future is both of men and women.
O वा, हे बघा Inamdar. हो Wow, ते असं आहे.
<laughs>
Wow, so good.
Thank you.
हे मी माझ्या ऑफिसमध्ये लावून ठेवेन.
Yes yes
Thank you.
बारामतीची pride.
<laughs> Thank you.
तुमच्यामुळेच आहे.
एक असं करू museum.
Yeah, my beginning started from you.
नाही नाही, it's all your hard work बाबा, आम्ही निमित्त.
No, no, no.
मला वाटतं हिचा साहेबांचा एक फोटो घेऊ आपण म्युझियममध्ये, या दोन स्टिकरनी लावू. आणि तुम्ही पण असाल पाहिजे तो. No no, we'll put it. हे म्युझियममध्ये ठेवू साहेबांच्या. This is the whole
Thank you.
Oh, thank you.
story.
That will be my honor.
It is. तुम्ही किती दिवस आहात?
मी दहा दिवस आहे, ट्वेंटी एटला आले.
हां, मग त्याच्या आधी साहेबांची अपॉइंटमेंट करू, एक छान फोटो काढू, हे दोन स्टिकर लावू आणि आपण साहेबांच्या म्युझियममध्ये.
Okay okay thank you, thank you.
Really our pride. No no, I so proud of.
Yeah.